इंग्रजीत तिला हाऊस स्पॅरो असे म्हणतात. चिमणीचा जीवनकाळ सहा महिन्यापासून तीन वर्षापर्यंत आणि त्यापेक्षा जास्तही असू शकतो. मनुष्याच्या अगदी जवळ राहणारा हा पक्षी असून. तर हे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आजकाल उन्हाचा तडाखा खूप वाढतच आहे. त्याचा फटका पशुपक्ष्यांना कसा लागत आहे ते आपण बघतच आहात. कडक उन्हात उंचावरून पडून यांची काय अवस्था झाली आहे ते आपण बघू शकतो. यातील एक पिल्लू खूप घायाळ अवस्थेत आहे, पण सध्या जिवंत आहे. याच्या डोक्यावर आणि पंखांना मार लागलेला दिसत आहे. चिमणीमध्ये नर आणि मादा अशा दोन चिमण्या असतात. नर चिमणीच्या कपाळाच्या शेपटीचा भाग आणि पार्श्वभाग राखाडी, कानाजवळ पांढरा, चोच काळी, कंठ आणि छातीच्या भागावर मोठा काळा भाग, डोक्यापासून खाली पोटाचा भाग पांढरा असून पाठीवर तपकिरी काळ्या तुटक रेषा असतात. तर मादी चिमणी तिची चोच फिकट तपकिरी रंगाची असते. इंग्रजीत तिला हाऊस स्पॅरो असे म्हणतात. चिमणीचा जीवनकाळ सहा महिन्यापासून तीन वर्षापर्यंत आणि त्यापेक्षा जास्तही असू शकतो. मनुष्याच्या अगदी जवळ राहणारा हा पक्षी असून हा पक्षी मध, धान्य, शिजवलेले अन्न, सूर्यफुलाच्या बिया, कीटक असं जे मिळेल ते सर्व प्रकारचे खाद्य खातो. गवत, कापूस, पिसे मिळतील त्या वस्तूपासून घराची छत, वडणीच्या जागा, दिव्याच्या मागे, झाडावर कुठेही आपले घरटे बांधतात. या चिमणीच्या डोक्याला बराच मार लागला आहे, त्यामुळे अँटीबायोटिक म्हणून आपण तिला हळद लावत आहोत. वाढत्या शहरीकरणामुळे चिमण्यांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. विशेषतः शहरामध्ये मोबाईल टॉवर्समधून होणारे विद्युत चुंबकीय उत्सर्जन. या चिमणीच्या पिल्लाला बाहेर नेले होते तेव्हा एक चिमणी इकडे बघून चिवचिव करत होती. अर्थातच ते पिल्लं तिचेच असणार. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.